नमस्कार मंडळी, आषाढ महिन्यात येणारी जी अमावस्या आहे तिला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असे म्हटले जाते. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. दीप अमावस्या दोन हजार पंचवीसमध्ये कधी आले आहे? कणकेचे दिवे करून लहान मुलांना ओवाळले जाते, त्याचा मुलांना काय फायदा होतो? या दिवशी दिव्यांची कशासाठी पूजा केली जाते, त्याचे महत्त्व काय? या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. दीप अमावस्या यावर्षी नक्की कधी आहे? तर यावर्षीची दीप अमावस्या तेवीस तारखेला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आणि या अमावस्येची समाप्ती होणार आहे चोवीस तारखेला उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी. या दिव्यांची पूजा कशी करायची याचा पण सविस्तर व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामध्ये संपूर्ण पूजा कशी करावी, पूजेचे साहित्य, दिव्यांच्या अवसेची कहाणीचे वाचन केले जाते, माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पुढचा प्रश्न, यावर्षी दीप अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. या योगाला खास करून सोनं खरेदी केलं जातं, पण आपण अमावस्येला खरेदी करत नाही आणि हे दोन्ही एकाच दिवशी आलेले आहे. गुरुपुष्यामृत योग संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आहे आणि अमावस्या संपते चोवीस तारखेला बारा वाजून चाळीस मिनिटांनी, त्यामुळे खरेदी चार नंतर करू शकतो. दीप अमावस्या म्हणजे प्रकाशाचं व अंधकार नष्ट करण्याचं प्रतीक. या दिवशी घरातील सर्व दिवे, समया, पंती, कंदील स्वच्छ करून त्याचं पूजन केलं जातं. हे दिवे वर्षभर आपल्याला प्रकाश देतात, म्हणून या दिवशी दिव्यांना दिव्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करावी लागते. या दिवशी दिव्यांना आराम द्यायचा असतो, म्हणून कणकेचे दिवे लावले जातात. याच कणकेच्या दिव्यांनी घरातील सर्व दिव्यांना ओवाळले जाते. कणकेच्या दिव्यांनी लहान मुलांचे औक्षण केले जाते, तर मुलांना दीर्घायुष्य आणि आरोग्याची प्राप्ती होते असं म्हटलं. आषाढ अमावस्या आपल्याला संदेश देते, आपल्या आयुष्यात जेव्हा काळोखाचं साम्राज्य पसरतं तेव्हा उदास न होता पणतीच्या का ज्योतीने होईना तो दिवस साजरा करावा, तर आपल्यालाही आयुष्यात श्रावण नक्कीच येईल. दीप अमावस्येला गटारी अमावस्या ही म्हणतात. खरं तर याचा अर्थच बदलून टाकला आहे.
या दिवशी साधना, जप, नामस्मरण करण्यास उत्तम मानले जाते. कारण दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून श्रावणाची सुरुवात होत असते. नकारात्मक शक्तीचा नाश होऊन अंधार म्हणजे अज्ञान, दुःख आणि नकारात्मकता दीपपूजनाने ते दूर होते. स्वच्छता आणि पूजा प्रकाशामुळे घरात लक्ष्मी व शुभ ऊर्जा स्थिरावते. स्वयंपाकघर म्हणजे अन्नाचं स्थान. तिथं वापरल्या जाणाऱ्या दिव्यांचे पूजन केल्याने आरोग्य, समाधान टिकून राहते. घरोघरी दिवा लावावा, दीप अमावस्येला पूजावा, सुख समृद्धी लाभो घराला, प्रकाश लाभो सर्वांनाच. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.